नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की सकाळच्या सत्रामध्ये मी म्हटलं होतं, सकाळचे क्वेश्चन पेपर आपण सोडवत असताना, की 10 जूनच्या नंतर तुमचे एक्झाम होणार आहेत. तर तशाच पद्धतीचं वेळापत्रक या ठिकाणी जिल्हा परिषदेनं प्रकाशित केलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी जे सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना हे जे सगळे ZP आहेत, या सर्व फक्त या ZPच्या जवळपास 21 आहेत. तर या सर्व ZPमध्ये जे नॉन पेसा संवर्गाची पदे आहेत, कोणती? आरोग्यसेवक, त्यानंतर जे आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी, त्यानंतर जे ऑक्झिलरी नर्स, त्यानंतर ग्रामसेवक, या सर्व पदांचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. व्यवस्थितरित्या पाहून घ्या की किती म्हणजे अर्ज वगैरे सगळे काउंट केलेले आहेत एकत्रित आणि त्यांची एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे. तर पहा, सुरुवात त्यांनी हेल्थ वर्करपासून सुरू केलेली आहे 10, 11 आणि 12 जूनमध्ये, जे की 9 शिफ्टमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे IBPS मार्फत. त्यानंतर राहिला प्रश्न फवारणी कर्मचारीची, हे 12च्या नंतर 13, 14, 15 अशा पद्धतीने त्यांची एक्झाम होणार आहे 8 शिफ्टमध्ये. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स एकाच दिवशी ठेवलेला आहे 16 जूनला. आणि त्यानंतर पहा, ग्रामसेवक हे जे आहे ते 1,35,171 अर्ज आहेत. तर यांची जी एक्झाम आहे, जास्त अर्ज आहे त्यामुळे लेट ठेवलेलं आहे. तर 16, 17, सॉरी 16, 18, 19, 20 आणि 21 जून अशा पद्धतीने याची एक्झाम आहे. पाहून घ्या, 12 शिफ्टमध्ये याची एक्झाम होणार आहे. तर अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे आणि हे सर्व या वरच्या जिल्हा परिषदांना लागू होणार आहे. राहिला प्रश्न तुमच्या हॉल तिकीटचा, ते तुम्हाला 7 किंवा 10 दिवस अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर लक्षात असू द्या, ही महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि या सर्व पदांचे टेस्ट वगैरे आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, ते सर्व टेस्ट पाहून घ्या. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.